राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, मुंबई तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 27 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज 125 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 3000 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2800 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 2600 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2400 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा 2200 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1900 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर मुंबई येथे आज गोळा साईज कांद्याचे काही लॉट 2900 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2700 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. 2 नंबर प्रतीचे कांदे 2500 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 2300 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी 1700 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेंगलोर येथे आज टोटल 21,280 कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 3000 रुपयापासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर ओव्हर साईज माल 3400 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त काही लॉट आज बेंगलोर येथे विकले आहेत. चोपडा कांदा 2000 रुपयापासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.